नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सयाजीराव म्हणत असतात, चला चला आता गुढी उभारून घेऊया. तेवढ्यात आता लगेच ऐश्वर्या बोलते, डॅड काय करताय तुम्ही, थांबा ना, अहो अजून तो कुठे आलाय? तेव्हा लगेच सयाजीराव बोलतात, अगं छकुली कोण कोण हवंय आता तुला? तेव्हा आता लगेच ऐश्वर्या बोलते, हो डॅड असं काय करताय, सौमित्र कुठे आलाय अजून? तेव्हा लगेच सयाजीराव नानांना बोलतात, खरंच अरे नाना तुझा सौमित्र नाही आला रे अजून, का आला नसेल तो, काय झालं? तेव्हा आता लगेच सर्वजण एकमेकांकडे बघू लागतात, का नसेल आला सौमित्र? तेव्हा आता इकडे सौमित्र हा अवंतिका आणि तिच्या वडिलांच्या घरी गेलेला असतो. आता मात्र तोपर्यंत अवंतिका आणि तिचे वडील गाडीत बसून निघालेले पण असतात. सौमित्र आता धावतच त्यांच्या गाडीचा पाठलाग करत असतो. आता मात्र अवंतिका खूपच चिंतेत तिच्या वडिलांच्या चेहऱ्याकडे बघत असते, कारण आता ती कायमची अमेरिकेला निघालेली असते. सौमित्र तिला खूप आवाज देत असतो, पण तरीही गाडी तिला काहीही ऐकू जात नाही. तो तसाच धावत त्यांच्या गाडी पाठीपाठी चाललेला असतो. तर इकडे आता नाना लगेच ऋषिकेशला बोलतात, सौमित्राला फोन लावून बघ बरं, का आला नाही, कुठे अडकला असेल? आता लगेच ऋषिकेश सौमित्रच्या फोनवरती फोन लावत असतो, पण इकडे सौमित्र अवंतिकाच्या गाडीमागे धावत असल्यामुळे तो फोन उचलतच नाही, तो फोनकडे लक्षही देत नाही. तर आता इकडे ऋषिकेश सर्वांना येऊन सांगतो की नाही, सौमित्र फोन उचलतच नाही आहे, मी त्याला खूप वेळा फोन करण्याचा प्रयत्न केला पण तो उचलतच नाही, का उचलत नसेल? तेव्हा जानकी म्हणते, कुठे गेले असतील सौमित्र भाऊजी, काय माहिती. तर आता सौमित्र धावत असतानाच त्याची चप्पल तुटते. तेव्हा आता लगेच सौमित्र पायातील चप्पल काढून फेकतो आणि जोरजोरात अवंतिकाच्या गाडीचा पाठलाग करत असतो. त्याच वेळेस लगेच गाडीला सौमित्र हात लावणार तेच ठेच लागून सौमित्र खाली पडतो. आता मात्र सौमित्र रडू लागतो आणि म्हणतो, अवंतिका शेवटी तुझ्या वडिलांनी तुला माझ्यापासून तोडलंच, असे म्हणून जोरजोरात रडू लागतो. तर इकडे आता नाना म्हणत असतात, काच कुणास ठाऊक सौमित्र अजून कसा आला नाही, कुठे अडकला असेल का, काय झालंय काय माहिती. तेवढ्यात आता गुरुजी येतात आणि लगेच म्हणतात, नाना सयाजीराव चला आपण ना गुढी उभारून घेऊया, सर्वजण वाट बघतायत, आपण पूजा करून घेऊया आणि मग तुम्ही काय बोलायचं ते बोला. तेव्हा आता लगेच सयाजीराव आणि नानाही म्हणतात, हो हो चला चला आधी गुढी उभारून घेऊया. मग आता सर्वजण इथे बाहेर गुढी उभारण्यासाठी येतात. आता नाना आणि सयाजीराव दोघेही खूप मस्त अशी गुढी सजवतात आणि गुढी उभारतात. गुढीवर गेल्यानंतर बांधायच्या आधीच ती गुढी खाली कोसळायला लागते. तेवढ्यात आता ऋषिकेश आणि जानकी लगेच ती गुढी पकडतात आणि आता दोघेही मस्त अशी गुढी लावून देतात आणि आता फुलं वगैरे सगळं काही ठेवून दोघेही पूजा करतात. तेव्हा आता लगेच गावकरी हे सगळं बघून खूपच खुश झालेले असतात. आता नाना लगेच गावकऱ्यांना म्हणतात, दरवर्षी अशीच आनंदाने गुढी उभारली जावं एवढंच आपलं देवी आईकडे मागणं आहे. तेव्हा लगेच गावकरी म्हणतात, अहो नाना तुम्ही आणि सयाजीराव एकत्र आले ना, ही गावासाठी खूप आनंदाची बातमी आहे. आणि हो, आता येतो नाना, असे म्हणून आता सर्वजण निघालेले असतात. तेवढ्यात आता लगेच ऐश्वर्या म्हणत असते, हा सौमित्र अजून कसा आला नाही, म्हणजे एवढं काय अर्जंट काम असेल त्याला, मला भेटण्यापेक्षा पण महत्त्वाचं काय असेल बरं, असा विचार करत असते. तेवढ्यात आता मंदिरात चिखलाने भरलेल्या अवस्थेत सौमित्र आलेला असतो. त्याच्या पायाला ठेचही लागलेली असते, खूप रक्त निघत असतं. आता मात्र सारंगचं लगेच सौमित्रकडे लक्ष जातं. तेव्हा सारंग मोठ्याने म्हणतो, सौमित्र दादा. आता मात्र सर्वजण सौमित्राकडे बघू लागतात. सौमित्राची अवस्था खूपच बिकट असते. आता लगेच जानकी आणि ऋषिकेश सौमित्राजवळ जाऊन उभे राहतात आणि म्हणतात, सौमित्र काय झालंय, कुठे अडकला होतास तू आणि ही ठेच वगैरे कुठे लागलंय तुला? आता मात्र जानकी लगेच सौमित्राला म्हणते, भाऊजी तुम्ही ठीक आहात ना, कुठे पडला होता का? तेव्हा आता लगेच सौमित्र बोलतो, नाही वहिनी, ते इकडे येण्याच्या घाईघाईत ना कधी ठेच लागली कळलंच नाही. तेव्हा आता लगेच जानकी बोलते, किती रक्त निघतंय ते. इकडे आता ऐश्वर्या ही मनाशी विचार करू लागते, हा इथे भेटण्यासाठी अशा अवस्थेत का आला असेल, काहीतरी नक्कीच याची अडचण दिसते, असे ती मनाशी म्हणत असते. तेव्हा आता लगेच नाना बोलतात, अरे सौमित्र कसे कपडे झाले, असे म्हणून नाना आता सौमित्राचे कपडे झटकू लागतात. तेव्हा लगेच नाना सयाजीरावला बोलतात, शेती वगैरे काही काम करत नाही, वकील आहे तो खूप मोठा वकील, आपल्यासारखी मातीची सवय नाही ना, बघ कसे कपडे झाले त्याचे. तेव्हा सयाजीराव बोलतात, चला जाऊ द्या, आता सौमित्र आलाय ना, मग आपण बोलणी करून घेऊया. आता मात्र असे म्हणतात सौमित्राचा चेहरा पडलेला असतो. जानकी ही सौमित्राच्या चेहऱ्याकडे बघू लागते. तर ऐश्वर्या लगेच म्हणते, नाही थांबा डॅड, आज बोलणी नाही होऊ शकत. आता सर्वजण ऐश्वर्याकडेच बघू लागतात. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो, कारण आज सौमित्राची अवस्था ठीक नाही आणि तसंही आम्ही दोघे आधी एकमेकांशी बोलून घेऊया, त्याच्या मनात काय माझ्या मनात काय हे बोलल्याशिवाय हे लग्न नाही होऊ शकत आणि मग त्यानंतरच आमचा होकार कळेल. मग आता ऐश्वर्याची आई लगेच बोलते, अगं ऐश्वर्या मग एवढी काय घाई, मी थांबतो, तुम्ही दोघे बाहेर जाऊन बोलून घ्या, मग आपण बोलूया. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते, नाही मम्मी, तुला सांगितलं ना, उद्या आम्ही डेटवर जाऊ आणि मग बोलूया, उद्या तसंही बोलणं झाल्यानंतर आम्ही कळूच ना. तर आता लगेच जानकी बोलते, हो मला ऐश्वर्याचं बोलणं पटतंय आणि हो हे लग्न कुणावरही लादायचं नाही आहे, असे ती सौमित्राकडे बघत म्हणत असते. कारण तुमच्या दोघांचं मन एकमेकांशी जुळलं पाहिजे, बोलणं झाल्यानंतरच आपण ठरवूया काय निर्णय घ्यायचा आहे ते, असे म्हणून आता लगेच सर्वजण म्हणतात, ठीक आहे ठीक आहे, तुमच्या पद्धतीने. तेव्हा आता सयाजीराव बोलतो, नाना तुझी सून बोलते ना ती अगदी योग्य आहे, एकमेकांची मनं जुळली पाहिजे नी, हो की नाही? मग ठीक आहे, उद्या हे भेटतील आणि मग त्यानंतर ठरवूया. तर इकडे आता लगेच मोठी आजी शर्वरीला बोलते, बघ किती वरचढ आहे, जानकी पेक्षाही भारी सून निघणार आहे ऐश्वर्या. बघ कसं आता जानकीला लगेच एका मिनिटात असं खडसावलं, हो की नाही? ही सून येऊ दे रे देवा माझ्या घरात, असे आता देवाकडे मोठी आजी प्रार्थना करत असते. तेवढ्यात शर्वरी म्हणते, सौमित्राला ना चांगलंच गुंडाळून ठेवणार आहे ही मुलगी. तर इकडे आता सर्वजण घरी आलेले असतात. तर घरी आल्यानंतर नाना, सुमित्रा, ऋषिकेश सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा नाना म्हणतात, सौमित्र असा का वागत होता? तेव्हा आता लगेच सुमित्रा बोलते, आणि हो ऐश्वर्याला पण असं काय दडपण आलं असेल, ती असं का म्हणाली असेल बोलून सांगेल म्हणून. तेव्हा नाना म्हणतात, अगं ती एकदम बरोबर होती, इथे आपलंच नाणं खोटं निघालं, बघितलं ना ऐनवेळेस कसा दगा दिला, किती उशीर आला आणि ते पण अशा अवस्थेत. तेव्हा लगेच आता नाना ऋषिकेशला म्हणू लागतात, तू त्याला विचारलं होतं ना लग्नाचं, तेव्हा त्याने काय उत्तर दिलं होतं, त्याच्या आयुष्यात दुसरं कोणी नाही आहे ना? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, हो आम्ही खेळ खेळत होतो ना त्यावेळेस जानकी आणि मी ऋषिकेश दोघांनीही विचारलं होतं सौमित्राला की तुझ्या आयुष्यात दुसरं कोणी नाही आहे ना, तो नाही म्हणाला होता. तेव्हा आता लगेच सुमित्रा बोलते, अरे असे लग्नाचे विषयी असे खेळात नाही बोलायचं रे, डायरेक्ट स्पष्ट बोलायला हवं होतं तुम्ही. तेव्हा ऋषिकेश बोलतो, हो नाही खरंच चुकलं माझं, पण मला वाटलं खेळात माणूस खरं बोलून जातं, पण जाऊ द्या आता आपण त्याच्याशी बोलून घेऊया. तेव्हा लगेच मोठी आजी मनाशीच म्हणते, लय तुला त्या ऋषिकेशचा पुळका ना, आता बघ तुझ्या सौमित्राचा विचारायचं सोडून खेळात विचारतोय म्हणे. तेव्हा आता लगेच ऋषिकेश म्हणतो, आई नाना काळजी करू नका, आम्ही आत्ताच जाऊन त्याच्याशी बोलून घेतो. तेव्हा नाना म्हणतात, हो हो मग तो घरातच आहे ना, त्याचं काही काम पण चालू नाही, जा बरं तुम्ही दोघे पटकन. तेव्हा आता मोठी आजी बोलते, हो आता जा आणि होकारच असायला पाहिजे त्याचा, नाहीतर ते सयाजीराव आपल्याला सोडणार नाही बरं का. तेव्हा त्या लगेच सुमित्रा बोलते, अगं आई ऋषिकेश आणि जानकीने सयाजीरावांना आपल्याबद्दल त्यांच्या मनातील कडवटपणा घालून त्यांचं मन बदलवलं आणि ऐनवेळेस सौमित्रने घोळ घातला, त्याला जानकी आणि ऋषिकेश काय करणार, तू त्यांच्यावर दरवेळेस का ढकलते? मग आता ऋषिकेश आणि जानकी इकडे सौमित्राच्या रूममध्ये वरती जातात. तर आता सौमित्र इथे विचारात गुंगलेला असतो. तर इकडे ऐश्वर्या मात्र जीन करत असते. तिला सारखं सारखं सौमित्र पहिल्यापासून भेटल्याचे सर्व क्षण आठवत असतात. तिला खरंच सौमित्र खूपच आवडलेला असतो. तेव्हा ती म्हणत असते, खरंच आजही अशा अवस्थेत आला होता, पण खरंच खूप रिच दिसत होता, मला खरंच खूप आवडलेला आहे. आणि जो मुलगा आवडतो तो कसा मिळवायचा ना हे ऐश्वर्याला चांगलंच माहिती आहे. आता ऐश्वर्या लगेच आरशासमोर जाऊन हसत असते आणि म्हणते, उद्या आता सौमित्राबरोबर डेटवरती जायचे, खरंच उद्याचा दिवस कधी येईल ना असं झालं आहे मला. पण त्या सौमित्राच्या चेहऱ्यावरती जरा टेन्शन दिसत होतं, नक्की काहीतरी भानगड तर नसेल ना, काही असो पण उद्याची डेट ना अशी कडक झाली पाहिजे.
पहिल्याच भेटीत सौमित्र मला खूप आवडलेला आहे असे म्हणून आता ती हसत असते. तेवढ्यात लगेच त्यांच्या घरची कामवाली दरवाजातून डोकावून हे सगळं बघत असते. आता मात्र आरशामध्ये लगेच ऐश्वर्याला ते दिसतं. ऐश्वर्या तिला आवाज देते आणि जोरात रुमाल फेकून तिच्या अंगावरती मारते आणि म्हणते, काय गं चोंबडे, चोरून ऐकत होती? आणि हो, तुला काही कामधंदे नाही आहे का? आणि इथलं सगळं ऐकलेलं बोलणं आईला जाऊन सांगायचं नाही आहे, सांगून ठेवते, चल निघ, असे म्हणून आता तिला बाहेर काढून देते. तर इकडे आता ऋषिकेश आणि जानकी सौमित्राच्या रूममध्ये येताच सौमित्र म्हणतो, दादा वहिनी या ना, काही बोलायचं आहे का? काही काम होतं का? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, हो हो, जरा महत्त्वाचंच बोलायचं आहे. मग आता जानकी आणि ऋषिकेश तिघेही आता सोफ्यावरती बसतात. ऋषिकेश सौमित्राला बोलतो, आता ना जरा तुला स्पष्टच विचारतो, तुझ्या आयुष्यात दुसरी कोणी मुलगी आहे का? तेव्हा आता लगेच जानकी म्हणते, हो भाऊजी सांगा ना, त्या दिवशी तुम्ही नाही म्हणाला होतात म्हणून आम्ही लग्नाची बोलणी पुढे नेली आणि आज तुमच्याकडे बघून काहीतरी वेगळंच वाटते. भाऊजी खरं काय असेल ते सांगून टाका. आता मात्र सौमित्र घरच्यांना खरंच खरंच सांगून टाकतो आणि म्हणतो, हो खरंच माझ्या आयुष्यात अवंतिका नावाची एक मुलगी आहे. आता मात्र जानकी ऋषिकेशला धक्काच बसतो. तर इकडे आता जानकी आणि ऋषिकेश लगेच बाहेर हॉलमध्ये येतात. तेव्हा सुमित्रा घाईघाईत विचारते, काय म्हणाला सौमित्र? हो म्हणाला ना, नाही आहे ना त्याच्या आयुष्यात कोणीही मुलगी? आता मात्र जानकी आणि ऋषिकेश मित्राकडेच बघत असतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता ऐश्वर्या आणि सौमित्र बाहेर डेटवरती आलेले असतात. आता मात्र ऐश्वर्याला खरंच मनापासून सौमित्र खूपच आवडलेला असतो. आता सौमित्राच्या मनात नेमकं काय आहे हे ऐश्वर्याला जाणून घ्यायचं असतं. तेव्हा ऐश्वर्या आता सौमित्राला विचारते, तुझ्या कोणी मैत्रिणी आहेत का? म्हणजे अशी एखादी खास अगदी जवळची मैत्रीण कोणी आहे का? आता मात्र सौमित्र ऐश्वर्याच्या या प्रश्नाचं काय उत्तर देईल हे आपल्याला नक्कीच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.